जो आजचा संप आहे त्याचा मुख्य अ, उद्देश हा आहे की आम्हाला सी सी एम पी एक कोर्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटने दिला होता, जो आम्ही एम यू एच एस नाशिकच्या विद्यापीठाअंतर्गत पास करून आणि आमचं त्याच्यानंतर नाव एम एम सीमध्ये रजिस्टर करणार होते, पण त्याला इंडियन मेडिकल असोसिएशननी विरोध केला आणि त्याच्यासोबतच एफ डी एने पण त्याला विरोध दाखवलेला आहे. तर ही जी घटना घडली आहे याच्यासाठी आज आमचा तीन दिवसाचा, आजपासनं तीन दिवसाचा आमचा संप आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले संपूर्ण डॉक्टर्स प्रत्येक खेड्यापाड्यातून आज मुंबईला आझाद मैदानावर डॉक्टर बाहुबली शहा यांच्या नेतृत्वात जमलेले आहे आणि तिथे आजपासनं तीन दिवसाचा आमचा स्ट्राईक आहे, ज्यामध्ये खामगावमधील सर्व डॉक्टर्स त्यांचे दवाखाने बंद ठेवत आहेत आणि त्यासोबतच महाराष्ट्र आपल्या खामगावातले जे होमिओपॅथिक हॉस्पिटल आहे तिथले कर तिथले स्टुडंट्स होमिओपॅथिक हॉस्पिटलच्या सोबतच हॉस्पिटलच्या सोबत होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजचे जे काही फायनल इयरचे स्टुडंट आहे ते पण आमच्यासोबत या संपात सहभागी आहे. इथून पुढे आमची जर का मागणी मान्य झाली नाही तर हा आंदोलनाचा लढा तीव्र होईल. धन्यवाद.